आणि त्यांनी दंड ठोपडलं तुमच्यावर.
या देशामध्ये आणि लोकशाहीमध्ये मोठ्या मोठ्या लोकांची इथल्या जनतेने जिरवलेली, त्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा स्वर्गीय त्यांचा सुद्धा पराभव झालेला आहे, इंदिरा गांधीजींचा सुद्धा पराभव झालेला आहे. द्विराष्ट्राचा मुख्यमंत्री सका पाटील, अनभिषिक्त राजकारणातला सम्राट, त्याचा सुद्धा इथं पराभव झालेला आहे. ती माणसं सम्राट तर होती राजकारणातली, पण तू कुठलं काय आहेस, तुझा अजून स्वॉट अनालिसिस तुम्ही करावं. त्यामुळे तुम्ही असल्या लोकशाहीमध्ये धमक्या देऊ नका. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, राजा हा मतपेटीद्वारे जन्माला येतो. त्यामुळं असं कुणाला तरी काहीतरी चॅलेंज या लोकशाहीमध्ये करण्याच्या भानगडीत पडू नका. 18 पगड जातीची माणसं आज निश्चित आम्ही एकत्र नाही आहोत, मान्य आहे आम्हाला. निवडणुका जिंकण्याचं स्टॅटिस्टिक्स आमच्याकडे नाही किंवा आमच्याकडे मॅन मनी मसल पॉवर नाही, पण आम्ही भविष्यात आमच्या मताचा, लाख मोलाच्या मताचा वापर करून प्रबोधनाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातला ओबीसी, विजयंती, एसबीसी आणि आमच्याबरोबर मुस्लिम बांधव आणि आमच्याबरोबर मी माझं कॉन्सन्ट्रेशन त्यावर आहे, माझ्या बॉडीत
हळू बोला, ते लगेच त्रास होईल तुम्हाला म्हणून म्हटलं थोडं.
हो. तर आम्ही या प्रश्नाचं उत्तर येणारा काळ देईल. लक्ष्मण हाके प्रत्येक प्रश्नाचा प्रतिवाद करायला तयार आहे. आता भुजबळांना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका जरांगे साहेब, तुम्ही मुंडे बंधू भगिनींना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका. महादेव जानकरांना, गोपीचंद पडळकरांना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका. एकाला टार्गेट करायचं आणि बाकी आमचे भाऊ भाऊ म्हणायचं असलं कूटनीती बंद करा. हा लक्ष्मण हाके जरांगे तुमच्या प्रत्येक प्रश्नाला विथ लॉजिक उत्तर देणार आणि तुमचा प्रत्येक गोष्टीला तयार असेल इथून पुढं.
ते म्हटले मी जर मुख्यमंत्री असलो तर सगळे प्रश्न सोडवले.
मग आत्ताचे तुमचेच मुख्यमंत्री आहेत ना, स्वतः मुख्यमंत्री, जादूची कांडी आहे का तुमच्याकडं?
ते स्वतः जरा
तुम्ही काय घटनेची तत्व, रिझर्वेशन पॉलिसी, लॉ, तुम्ही मुख्यमंत्री झाला म्हणजे या सगळ्या यंत्रणा, स्वायत्त यंत्रणा काय तुम्ही ताब्यात घेणार का? त्यामुळं जरांगे मुख्यमंत्री व्हा काय व्हा, तुम्हाला शुभेच्छा आहेत, पण कॉन्स्टिट्यूशनला कुठल्याही प्रकारचे थ्रेड्स इथं कुठलाच सम्राट, कुठलाच पंतप्रधान पोचवू शकत नाही.
ते म्हटले आम्ही ओबीसी मध्ये जाणार नाही, तर ओबीसीच आमच्यात आहे.
ते त्यांनाच विचारा या प्रश्नाचं उत्तर म्हणजे काय असतं ते. काही बोलायचं, प्रत्येक आंदोलनाला प्रत्येक वेगळी मागणी करायची. आम्ही सहन करतोय, सहन करतोय, शोषित, वंचित, पीडित बांधव सहनशील आहे. या महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठा तरुणांना माझी कळकळीची विनंती आहे, या महाराष्ट्रामधली छत्रपती शिवरायांची पॉलिसी तुम्ही अभ्यासा. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला बरोबर घेतलंय, म्हणून या महाराष्ट्राची माती, महाराष्ट्राची ओळख देशात वेगळी आहे. तुम्ही या महाराष्ट्रातला सलोखा भाईचारा बिघडवू नका. ओबीसीनं कधीही कुठलंही कधीही कायदा हातात घेतलेला नाही, कधीही या गोष्टी झालेल्या नाहीत.
तुम्ही जे काय बोलताय, आंदोलन करताय, हे ओबीसी समाजाचं नाही तर तुमच्याकडून कुणीतरी करून घेत आहे. आणि छगन भुजबळांचं नाव घेतलंय, तुमचं आंदोलन किंवा तुम्ही स्पॉन्सर आहात.
त्यांना सांगा, मीडियावरती तुम्ही बातम्या दाखवताय, इथं 18 पगड जातीची माणसं येत आहेत, इथं बंजारा येतोय, इथं वंजारी येतोय, इथं बेरड बेडर रामोशी येतोय, इथं नाभिक सुतार लोहार कुंभार येतोय, गुरव घडशी परीट येतोय, इथं गोंधळी येतोय. काल गोंधळ्याने इथं येऊन गोंधळ घातलाय, आत्ताही आलेत ते आणि वाद्यासह आलेत. ही रयत छत्रपती शिवाजी महाराजांची होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य सस्टेन करण्यासाठी जीवा महाले शिवा काशीद जीवाची कुर्बानी केली, मदारी मेहतर जीवाची कुर्बानी केली. आमचा बहिर्जी नाईक हेर खात्याचा प्रमुख आहे. आमचा चित्रकथी समाज जो गोंधळ घातला जातो, जो आपल्या हातवारेद्वारे एका वेगळ्या भाषेमध्ये छत्रपती शिवरायांच्या राज्यातला तो हेर खातं होतं. त्यामुळे जरांगे तुम्ही थोडा अभ्यास करा कुठल्या तरी गोष्टीचा आणि महाराष्ट्राच्या 12 करोड जनतेमध्ये विष पेरण्याचं काम तुम्ही करू नका.
त्यांचं म्हणणं आहे आम्हाला जातीय तेढ निर्माण करायची नाही, मराठा ओबीसी मध्ये जातीय तेढ निर्माण करायची नाही, पण ओबीसी आंदोलन आम्हाला मजबूर करतंय ते करायला.
ओबीसीचं आंदोलन आत्ता सुरू झालंय, 9 दिवस झालं. आम्ही मोर्चे एल्गार मेळावे घेतले होते, पण आम्ही कुणाची नासधूस केली नाही, आम्ही कुणाला चॅलेंज केलं नाही. तुम्ही काय म्हणालात, ओबीसीचा उमेदवार उभा राहिला तर याच्या पुढच्या 5 पिढ्या निवडणुका लढणार नाहीत असं मतदान करा. कोण करतंय जातीयवाद?
मंडल आयोग चॅलेंज होऊ शकतो असा पुनरुच्चार त्यांनी केला कोर्टात.
मंडल आयोग चॅलेंज करायला, अरे महाराष्ट्राची बात सोडून दे, तुला नॉर्थ आहे साऊथ आहे, नॉर्थ साऊथ मधल्या लोकांना अजून महाराष्ट्रात काय सुरू आहे माहिती नाही. मंडल आयोग चॅलेंज होणं एवढं सोपं वाटतं का? देशाचा पंतप्रधान राहील का जाग्यावर?
जरांगे दलित आणि मुस्लिम समाजाला एकत्रित घेऊन मोठ बांधण्याची भाषा करत आहेत किंवा राजकारणामध्ये आता.
दलित आणि मुस्लिमांना बरोबर घेऊन जरांगे साहेब आत्ताच झालेल्या लोकसभेमध्ये तुम्हाला मुसलमानाची मतं चालली, पण तुम्हाला जलील चालले नाहीत.
तुम्हाला दलितांची मतं चालली, पण तुम्हाला आनंदराज आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर चालले नाहीत. कुठली दलिताची आणि मुसलमानाची भाषा तुम्ही बोलताय? आणि या दोन्ही बांधवांना सुद्धा, या समाज बांधवांना माझी विनंती आहे, आपण दलित, मुस्लिम, SC, ST, OBC, SBC, VJNT आपण सगळेजण एकत्रित येऊया, बसूया. आपला कोण परका कोण या गोष्टींचा आपण निश्चित विचार करूया.
ते म्हटले की आता मराठा समाज डबल ताकदीने उभा राहील आणि आमच्या मंचावर सगळ्या मराठा नेत्यांना आम्हाला यावं असं मी आवाहन करतो.
मराठे सगळे एकच आहेत. पाहुण्या रावळ्यांनाच तिकीट दिली जातात, पाहुण्या रावळ्यांनाच कारखाने दिले जातात, पाहुण्या रावळ्यांना शिक्षण संस्था दिल्या जातात. कधी नव्हते एक. मराठे कायम एकच आहेत. मराठ्यांनी कुठली चळवळ लढली या महाराष्ट्रामध्ये? शेतकऱ्यांची चळवळ जोशींनी लढली, शेतकऱ्यांची चळवळ राजू शेट्टींनी लढली, कामगारांची चळवळ अहिल्या रांगणेकर, मधु दंडवतेंनी लढली, दिबा पाटलांनी लढली. तुम्ही कधी इथल्या कॉमन मॅन, तुम्ही कायम सत्तेत राहिला, सत्तेच्या बाहेर तुम्ही कधीच राहिला नाही. तुम्ही निवडणुका जिंकण्याचं तंत्रज्ञान आत्मसात केलं, पण आमच्या 18 पगड जातीची ओबीसीची भावना, वेदना मात्र इथल्या ह्या सत्ताधाऱ्यांना कधीही समजली नाही.
जरा शेवटचं तुम्हाला सांगतो, नाही शेवटचा प्रश्न यासाठी की त्यावर तुम्ही बोलावं. तुम्ही दोघं आरोप प्रत्यारोप करता एकमेकांवर की काळाची गरज आहे किंवा तुम्हाला बोलावं लागेल, पण तुमच्या बोलण्यामुळं दोन्ही समाजामध्ये ग्रामीण भागापर्यंत तेढ निर्माण होणं याचं सुद्धा आवाहन करण्यात आलं.
आम्ही आमची भूमिका मांडतोय, आम्ही तेढ निर्माण करत नाही, तर आम्ही ओबीसीच्या मनामध्ये विश्वास निर्माण करतोय. आणि जर आमच्या ओबीसीच्या मनामध्ये विश्वास निर्माण झाला आणि एकी झाली, हा आता मी मराठवाड्याच्या भूमीत आहे. काही लोक म्हणतात की जालना, परभणी, बीडमध्ये ओबीसी जास्त आहे, पण मी जबाबदारीनं सांगतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये याच्यात बरोबरीनं ओबीसी आहे. पश्चिम महाराष्ट्रातला जर ओबीसी विजयंती जर एक झाला आणि जागा झाला तर जरांगे राजकारण नावाची गोष्ट तुम्ही विसरून जा.
पण दोन्ही समाजासाठी शांततेचं आवाहन सुद्धा तुम्ही करावं.
निश्चित महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे, विचारानं विचाराची लढाई लढली जाऊ शकते. कधी काळी काट्या कुऱ्हाडी तलवारी वेपन्सद्वारे लढाई लढली जायची, आता लढाई विचारानं लढावी लागेल. हे कायद्याचं राज्य आहे. तुम्ही माझ्यासमोर तुमचं शिष्टम, तुमची माणसं, सल्लागार त्यांना बरोबर आणि मीडियाच्या माध्यमातून सांगतो, लोकशाहीचा चौथा स्तंभ मीडिया आहे. मीडियानं एक मीटिंग अशी ऑर्गनाईज करावी की त्यांच्या बी चार लोकांना, मी एकटा म्हणण्यापेक्षा मी तज्ज्ञ आहे, तत्वज्ञ आहे असं नाही मला म्हणायचं, पण त्यांनी कधीतरी यावं, चर्चेला बसावं, प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन आहे. मराठा बांधवाच्या तरुणांसाठी सुद्धा सोल्युशन आहे. पण मागासवर्गीयांच्या आरक्षणामध्ये तुम्हाला आरक्षण मिळालं म्हणून तुमची गरिबी हटल हे कुणी सांगितलंय तुम्हाला? आणि आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्वाचा कायदा आहे. या व्यवस्थेमध्ये ज्यांना डावललं गेलंय, जो पिछडा आहे, जो शोषित आहे, ज्याला इथल्या व्यवस्थेत दुय्यम वागणूक दिली, नाभिकाला अरे कोण आला रे तो, धोब्याला कोण आहे रे तो, धनगराला येडा धनगर, तो कोण, तो नगरी उस्तोडीवाला, फडवाला, गबाळी, ही माणसाला माणूस म्हणून वागणूक या व्यवस्थेत मिळायला हवी. बाबासाहेबांनी त्यावेळी देशाच्या पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं होतं मला का ओबीसीना रिझर्वेशन द्यायचं आहे, त्याच्यावरती मी कधीतरी एकदा सविस्तर मीडियासमोर बोलेल.
शांततेचं आवाहन करा पण दोघांना.
दोघांना म्हणजे आम्ही अगोदर आंदोलन सुरू केलेलं नाही. आम्ही शोषित वंचित आहोत, आमच्याकडे आमदार खासदार नाहीत, आमच्याकडे पैसे नाहीत, पण आमच्याकडे भावना आमच्या लोकांची कुठेतरी त्याचा उद्रेक होत होता. लक्ष्मण हाके कुठलाही मोठा माणूस नाहीये.